29 ऑगस्ट 2024 रोजी गिरीश पिल्लई हे नामक व्यक्तीचा यळगुड गावच्या हद्दीमध्ये जवाहर पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेल्या त्याच्या पंक्चरच्या दुकानामध्ये खून करण्यात आला होता. त्याबाबत हुपरी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद होऊन त्यामध्ये 31 तारखेला नचिकेत विनोद कांबळे आणि एक अल्पवयीन गुन्हेगार असे 2 जण या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेले होते. सुरुवातीला या दोघांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली होती, परंतु पोलीस कस्टडीमध्ये जास्तीचा पुढील तपास केल्यानंतर यामध्ये तपासामध्ये आणखी काही बाबी निष्पन्न झाल्या. त्यामध्ये सदर खून हा अजय दिलीप शिंगे या व्यक्तीने सदर मयत गिरीश पिल्लई याचे पंक्चरचे दुकान हडप करण्याकरता त्याचे मित्र तुषार उर्फ अनिकेत शामराव कांबळे, आर्यन दत्तात्रय घुनके, नचिकेत कांबळे आणि 2 अल्पवयीन मुले यांना सुपारी देऊन त्यांच्याकडून हा मर्डर खून करून घेण्यात आल्याबाबत आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपींची पुढील पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि सदर आरोपींकडून या खुनाच्या सविस्तर बाबींविषयी तपास करण्यात येत आहे.